श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. एकतीस मे रोजी दुपारी बारा वीस वाजता बुध वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. बुध राशीच्या बदलामुळे मोठे बदल होणार आहेत. याचा परिणाम बारा राशीवर दिसून येईल, पण चार राशीवर त्याचा नकारात्मक प्रभाव पडणार आहे. एकतीस मे ते चौदा जून या कालावधीत बुध वृषभ राशीत असेल. या राशीच्या लोकांच्या आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर आणि करिअरवर विपरीत परिणाम होऊ शकतो. जून महिन्याच्या पंधरा दिवसामध्ये कोणत्या राशीच्या लोकांनी खूप काळजी घेणे गरजेचे आहे, या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण चांगलं नसणार आहे. या लोकांचे गुप्त शत्रू सक्रिय राहतील आणि मोठे नुकसान करू शकतात. या काळात कोणाशीही वाद घालण्याची किंवा कोणाचाही अपमान करण्याची चूक करू नका. तुमची फसवणूक होण्याची किंवा कोणत्याही व्यवहारात चूक होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. तसेच तुमच्या खर्चात वाढ होईल. बजेट बिघडल्याने कर्ज घेण्याची गरज भासू शकते. तूळ रास. बुधाच्या राशीतील बदलामुळे तूळ राशीच्या लोकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेऊ नका. साईड इफेक्ट्स होऊ शकतात. याशिवाय तुमच्या कुटुंबातील कोणीतरी तुमचे नुकसान करू शकते. अडचणीपासून सुरक्षित राहायचे असेल तर कोणाशीही वाद घालू नका. वृश्चिक रास. बुधाचे संक्रमण तुम्हाला त्रास देऊ शकते. विरोधक आणि शत्रूंपासून दूर राहा. कोणीतरी तुमच्या विरोधात कट रचू शकते. तुमची योजना कुणालाही सांगू नका, अन्यथा सुरू असलेले काम बिघडू शकते आणि तुमचे नुकसान होऊ शकते. धनुरास. बुधाचे संक्रमण धनुराशीच्या लोकांना या पंधरा दिवसात अडचणीत वाढ होऊ शकते. पैशांचे व्यवहार करताना विचारपूर्वक करा. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीचे नुकसान होऊ शकते. ही वेळ संयमाने घ्या. तसेच आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे या चार राशीच्या लोकांनी जूनचे पंधरा दिवस काळजी घेणे गरजेचे आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.